अ, घेऊ. गेल्या ती तीस ते चाळीस वर्षापासून डोंबिवली पश्चिमचं हे मच्छी मार्केट सर्वात जुनं मार्केट या भागातलं आहे, मटन मार्केट, मच्छी मार्केट. याचं काम गेल्या अनेक वर्षापासून रखडलं होतं, याची दुरावस्था झाली होती. स्थानिक भूमिपुत्र जे हे मार्केट चालवतात, मार्केटची जी आमची कमिटी आहे त्याच्यातल्या लोकांना आणि तिथे येणाऱ्या ग्राहकांना मोठ्या प्रमाणात त्रास येत होता. डोंबिवलीच्या स्टेशनच्या बाहेर पडल्या पडल्या अ, सर्व अ, दुरावस्था, दुर्गंधी आणि असा मार्केटचा परिसर होता. परंतु अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून नवीन मच्छी मार्केटचं काम आपण करतो. हे वातानुकूलित मच्छी मार्केट असणार आहे, मल्टी स्टोरी असणार आहे, मच्छी मटण आणि त्याच्यामधनं कुठलंही अ, दुर्गंधी बाहेर येणार नाही, सा- स्वच्छता राहील, लोकांच्या आरोग्यासाठीही चांगलं राहणार आहे आणि येणाऱ्या ग्राहकांना देखील एक चांगली सुविधा तिथे मिळणार आहे.
किती जागा असणार या मच्छी मार्केटची?
ही जो जवळजवळ आपली बा बावीस अ, श- बावीस गुंठ्याची जागा आहे आणि त्याच्यामध्ये हे फिश मार्केट होत आहे. अत्यंत जुनं मार्केट आहे आणि त्याचं आपण फिश मार्केट आणि मटन मार्केटचं आज अ, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण भूमिपूजन करतो आहे. याचा आम्हाला सर्वांना या कमिटीला मोठा आनंद आहे.